नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, मी Nitin Aher तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून सहर्ष असं स्वागत करतो. पाण्या पावसामुळं 2-4 दिवसापासून तुम्हाला व्हिडिओ टाकता आला नाही, कारण की ती 3 दिवसापासून तारी टोकराचं काम चालू होतं आणि आज आम्ही आता घरचे घरी बांधायचं काम चालू आहे. तारी टोकर दुसऱ्याला करायला दिले होते मजुरांना आणि आता आम्ही तारी सुतळी बांधायचं काम चालू आहे घरच्या घरी. पण 3 दिवसापासून सारखा पाऊस चालू आहे आणि या पाऊस चालल्यामुळं काय झालं का आपल्या तांबटीवर गेरवा वाढला, बुरशीजन्य गेरवा वाढला. त्याच्यानंतर पण मग एवढा काय मोठा प्रादुर्भाव आपल्या तरी सध्या प्लॉटवर नाही, पण ज्यांचे ज्यांचे पेपर टाकेले त्यांच्या प्लॉटवर जास्त गेरव्याचं प्रमाण वाढू राहिलं. त्यांच्यासाठी मी एक औषध सांगतोय, त्याने ते फवारलं तर चांगलं होईल. त्याच्यासाठी Z78 आणि सिविक हे दोन्ही आणि त्या काहींना भर लावता नाही आली किंवा त्या पेपर टाकेले त्याच्यामध्ये त्या वालामध्ये माती टाकता नाही आली, म्हणून त्या पाऊस चालू आहे त्या कारणानं, म्हणून त्याच्यासाठी फुटवे कमी निघाले. फुटवे आता आता पावसाचं वातावरण ढगाळ असल्या कारणानं नायट्रोजन वाढून जातं आणि फुटवे चांगले असे कोंबचे कोंब फेकीत. तर मग आपल्याकडे काय करतात, टिलटा मारत्या, व्हॅस्पा मारत्या, काय नसल असल नसल ते चाटी मॅटी मारून मोकळे जाते. पण तरी हे न मारता तुम्हाला मी काय त्या कंपनीचं काय घेऊन नाही खाईल, पण मला रिझल्ट आला म्हणून तुम्हाला सांगू राहिलो. पेरणा कंपनीचं चमक नावाचं औषध होतं, 200ला 500 ml घ्यायचं, 05234 500 घ्यायचं आणि बोरान 200 घ्यायचं आणि Z78 500 घ्यायचं किंवा अँट्रोकॉल घ्यायचं. आणि फुटवे पहा तुम्ही 5-6 दिवसातच फुटवे पहा. परत एकदा सांगतो, पेरणा कंपनीचं चमक घ्यायचं, 05234 वरून फवारायचं, ते 05234 500 घ्यायचं, बोरान 200 घ्यायचं, Z78 500 घ्यायचं. Z78 नसेल तर अँट्रोकॉल टाकायचं, पण टाकायचं काही कवाय ना टाकायचं, कारण की पाऊस काय उघडायचं नाव घेत नाही, सारखं चालू आहे, वरून सारखा राटा चालू आहे आणि हे काय 3-4 दिवस काही उघडत नाही. आणि आपल्याला आपल्या तांबाट्या वाचवायचे आहे, कारण की भाव चांगले राहणार आहे पुढं, 1000-1500च्या पुढं कॅरेट जाणार आहे, त्याच्यामुळं तांबाटीला जीव लावायचा आहे. आलं का तुमच्या लक्षात? आता आमचं चालू आहे घरच्या घरी बांधायचं काम आणि आजचा स्प्रे पण आता मी काय मारणार ते सांगतो, नाही तर मी तुम्हाला आकली देऊ राहिलो आणि तुम्ही म्हणशाल तू काय मारितो रे, आलं ना, तुम्ही मला बोलशालच ना, त्याच्याकरता मी तुम्हाला मी काय मारणार ते पण दाखवणार आहे. आता मी घरूनच औषधं फोडून आणली होती, म्हणजे मोजून आणली होती, त्याच्यामुळे एवढं काय पुढे पाडायचे चित्र काय दिसणार नाही, डायरेक्ट कालून ते भुक टाक म्हणजे पिशवीत टाकून आणले, त्याच्यामुळं तुम्हाला टिपड्यापाशी गेल्यावर दाखवतो. त्याच्यात आता हे पावसाचं वातावरण असल्या कारणानं होतं काय का ही फुलकळी झडती, ही फुलकळी झडती, पण आपली कुठं दिसते का तुम्हाला झडेल? आपली दिसणारच नाही, कारण की आपण पेपर टाकेल नाही, सारखं मातीला येतो आणि वापसा कंडिशन आहे. वापसा कंडिशन असल्या कारण काय, पाऊस येतो निघतो ढळून जातो, आलं का लक्षात? पाऊस आला वापसा होती, पेपरनं काय होतो, कार्बन डायऑक्साईड तसाच राहतो, त्याच्यामुळं वापसा कंडिशन होत नाही. माझा पुरा दम झालाय, 10 वर्षापासून आम्ही पेपर टाकीत आलो, पण आता इकडून पुढं टाकणार नाही, कारण की पेपरनं वापसा कंडिशन होत नाही. झाड डायरेक्ट कमरा एवढं वाढतं, टक्कूर बंद येतं, सान सान करीत आणि दोन मिडी फिकीत. आता काहीचे वावर दणगटे, काहींचे वावर कांद्याचे, याचे त्याचे चांगले चांगले वावर राहते, लोक ट्रीटमेंट करत्या आणि मरणाचा खर्च करते. पण तुम्ही जर बिगर पेपरचं जर केलं तर वाढायची नाही, कारण की रिकामी वाढ होत नाही. आपण काय करतो, जर तामटीला जर भर लावली तर ती काय करते, वाढायचं सोडून मुळी काढते खालून. त्याच्यामुळं तुम्हाला मी आता थोडा मुळ्या पण दाखवणार आहे आणि व्यवस्थित दाखवू राहिलं तुम्हाला. आता मागं दिसू राहिलं कसा मस्त प्लॉट आहे. आज मागचा हात मी 9 दिवसापूर्वी मारला होता आणि आता परवाच्या दिवशी एक हात मारला होता. आता 9 दिवसापूर्वी एक हात मारेले, त्याच्यानंतर परवाच्या दिवशी मारला आणि परत आज मारायचं. आज मारायचं कारण असं का पाऊस चांगला चालू राहिला, पाऊस चालू राहिला जास्त, त्याच्यामुळे आता चाटी मॅटी मारून उपयोग नाही. म्हणून मी आजचा हात मारणार आहे कर्जट, कॉसाईड आणि एक निमी कडू कडू टिचवायचं आहे आपल्याला, त्याच्यामुळं ते मारायचं आहे आपल्याला आज. आणि आता वातावरण तर फुल आहे, मंडळ तिकडं तांबट्या बांधू राहिली, माझी हात माग आहे, पण मला आता व्हिडिओ टाकायचा होता म्हणून मी आता व्हिडिओ काढू राहिलो. आणि विशेष म्हणजे आता मी ना टोकराला काही मोबाईल बांधित नाही, आता डायरेक्ट स्टँड आणली, तो स्टँड सुद्धा तुम्हाला दाखवतो कसा आणला. ओके, हे बघा मित्रांनो, मी ना आता स्टँड घेऊन आलोय. टोकराला बांधो बांधोस तो माझा दम पुरा होऊन जायचा आणि तवर पाऊस येऊन जायचा, त्याच्यामुळे ना आता हे नाशिकला गेलो, मस्तपैकी स्टँड घेऊन आलो आणि तुम्हाला माहिती देणार आणि ती पण खरी देणार, कारण की आता हे पा फुटवी काय करायचं पेपरला आणि बिपरला, एकच नंबर प्लॉट आहे. हे पा निघल थोडेफार कमी निघल किंवा जास्त निघल, ती पुढची बात पुढं. आणि तुम्हाला मी सर्व सर्व पावत्या दाखवणार, सगळं काय दाखवणार. रोग असा काय नाही का रोग आहे आपल्याकडे, पण सगळ्याच प्लॉटमध्ये राहतो, पेपरवाल्यावर राहतो, सगळ्यावरच राहतो. हां या पा हा तर काय नाही, आता बांधायची हाती पहिलीच बांधणी तरी 2-2 3-3 तोडे आपल्याला लागणार आहे. हां हे पा कसे चांगल्या तांबट आहे, काही अडचण नाही. पुढच्या वर्षी याच्यापेक्षा अजून भारी करू. हे पा हे पहा, तांबट्याला काही नाव ठेवायला काही काम नाही, चांगलं आहे. 2-3 दिवसात आम्ही बांधून टाकू. आणि तुम्हाला कुठेही पण फुल ड्रॉप होईल दिसत नाही. पहा सगळे पहा, आलं का लक्षात? या पहा, आता तांबाटी साध्या खत मागू राहिली, लवकरच आपण खताचा पण व्हिडिओ टाकणार आहे. आणि मी आता तुम्हाला नेमकं कोणतं खत पावडर मारणार आहे ते दाखवतो. हे बघा आमचे शिकारी इथं उभे, पाऊस तर आलाय लगेच, टिपडं भरून ठेवलं. आता हा एक कॅफिन आहे, हायड एक कॅफिन आहे, हे टिपडं आहे भरेल 200 लिटर औषध. मित्रांनो या बाई कर्जट हे घरी मोजल्यामुळं ते तुम्हाला असं नाव गाव दिसून नाही असेल त्याच्यावर, पण हे कर्जट आहे. आणि हे ते हिरवं तर दिसत असेल, हे कॉसाईड आहे. 200ला 180 ग्रॅम, 200ला 600 ग्रॅम. आणि हे नीम आहे, हे कोणतं आहे न्यू सम्राट असंच आहे, पण बरं आहे नसल्यापेक्षा. आलं का लक्षात? आता हे तिन्ही आयटम मिक्स करणार आणि आपण थोडं पावसाचं वातावरण पाहून फट करून देणार. थोडं पाणी जास्त झालं होतं. हे पहा, तुम्ही म्हणशाल असं कसं नाव दिसना आणि गाव दिसना, कारण की पावसाचं वातावरण आहे, पुढे मोठाले होते म्हणून घरूनच पुढे मोजून आणलं. आता हे 200ला 600 ग्रॅम कर्जट पिवळं दमा. तर आपलं काय लपाछपीचं काम नाही, आपलं नावाप्रमाणे जगायचं आहे आपल्याला. नीतिमत्ता सोडायची नाही. ऊस डोंगा परी रस नाही डोंगा, काय भुललाशी वरलिया रंगा. माझा ऊस जरी वाकडा तिकडा असला पण रस त्याचा गोड राहतो. तसंही मी जरी काळा निळा कसा जरी असलो, गावठी असलो, पण माझा तुमच्या शेतकऱ्यांप्रती भाव हा प्रामाणिक आहे. म्हणून कसं का असं पण तुमच्या समोर मी व्हिडिओ टाकणार आणि तुमचे पैसे कसे वाचतील हे पाहणार. आता वातावरण जास्त खराब आहे, त्याच्यामुळं आपल्याला थोडे महागडे फवारे घ्यायला लागतील. चाटी मॅटी मारून उपयोग नाही, थोडे महागडे फवारे घ्यायला लागतील. पण महागडे घ्यायचे म्हणजे कुणी पण यायचं इन करून आणि कुणीही आखली द्यायचं, हे काही चालणार नाही आपल्याला. तर उदाहरणार्थ सांगतो तुम्हाला, फुलकळीवरलं फुलकळी रात्रभर जर पाणी त्या फुलावर तुंबेले आणि तुम्ही जर सकाळी आरामात उठले आणि मग वावरात आले, आता हे कर्जट आहे 180 ग्रॅम, आरामात आले आणि मारायला भिडले ते जमणार नाही. त्याच्याकरता आपल्याला काय करावं लागेल, सकाळी लवकर उठून नुसतं प्लेन पाणी का व्हायना, काहीचे ट्रॅक्टरच्या साऱ्या आहे, नुसतं प्लेन पाणी का व्हायना पण फवारलं गेलं पाहिजे. नंतर तुम्ही चांगल्या बऱ्यापैकी एखादं बुरशीनाशक मारून फुलकळी वाचत. पण आता काय होऊ राहिलं, या कंपन्यावाले किंवा हे जे शेतकऱ्याचे जेव्हा मजा मारणारी ही जी पायदाशी, ही पायदास काय करती, आपल्याला व्हॉट्सअपला व्हिडिओ पाठवते, असा पंजा सेट होईल आणि तसा पंजा सेट होईल, हे पहा आमचे पंजन, ते पहा पंजन, हे औषध फवारा, हे औषध तुम्ही खालून सोडा आणि वरून हे फवारा. का बरं, का बरं सोडायचं आणि का बरं फवारायचं? हां, इकडं पार मिथून चक्रवर्ती आला तरी ती फुलकळी गळल्याशिवाय राहत नाही, कारण की रात्रभर पाऊस चालणार आहे. मग त्याच्याकरता साधा आणि सरळ काय, 05234 घ्यायचं, अर्धा किलो 200 लिटरला, बोरान घ्यायचं 200 ग्रॅम आणि फॉलिकेअर घ्यायचं 100 ml, टिचलून द्यायचं. ते झालं का नंतर दुसरं तुम्हाला वाटेल तसं जे तुम्हाला ज्यानं 100% रिझल्ट देईल ते आपल्या डोक्यात ठेवायचं. कारण की कंपन्याच्या भरोश्यावर कंपन्या बंगल्यावर बंगले बांधून राहिले आणि आपल्याला साधं पत्रे सुद्धा सुईचे सुईचे टाकताय. तुमच्या लक्षात येऊ राहिलं का माझं बोलणं आणि माझं तळमळ? आता आपण दोन औषधं टाकले याच्यात, कर्ज टाकलं, कोसाई टाकलं आणि आता हे नीम कडू आज काही जेवण देत नाही ते, पण हे टाकायला लागणार आहे आपल्याला. काय उपसायला काय झाकण ताणून तुन काढलंय. आता हे कडू 200चे, पण 50 कुठं सांभाळायचं, देतो आदळून.
एवढे हो मस्त 2-4 दिवस मस्त कसे दम धरतील, तोवर पाऊसही उघडतो. आणि थोडे बऱ्यापैकी हात मारा, कारण की टमाट्याला भाव चांगला राहणार आहे. आता आम्ही पावडर मारून घेतो, तोपर्यंत उद्याकडं मी परत एक चांगला व्हिडिओ बनवून टाकीतो. टमाट्याचं बांधणीचं काम चालू आहे, तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर पण करा. आणि माहिती चांगली देणार आहे, खोटी नाटी माहिती देणार नाही, हे लक्षात राहू द्या. आपल्याला काय पैशासाठी आणि याच्यासाठी नाही चाललंय, फक्त किंवा प्रसिद्धीसाठी असं काही नाही चाललं, फक्त तुमच्या सान्निध्यात राहायचे. कारण की माझा 10 वर्षापासून चांगला माझा माझ मोडेल आहे, सगळ्यांनाच मोडला, असं नाही का काय कंपनीनेच मोडला. कुणी येतं येडं येतं आणि हे औषध मारा फुलकळी घालणार नाही. फुलकळी जर घालणार नाही म्हणत्या, मग 05234 काल जख मारायला टाकायला येतो, बोरान कशाला टाकायला येतो? फक्त तुझंच औषधानं सांग ना का बरं घालणार नाही. सगळ्याचे अनुभव घेऊन बसलो, सगळ्याचे माहित्या घेऊन बसलो, पुरा दम झाला, परत पहिल्यावानी नवीन सुरुवात करेल. तोपर्यंत आता अधिकचं काय बोलत नाही, इथपर्यंत इथंच थांबतो. ठीक आहे, धन्यवाद. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला हायगई करू नका. ओके.